हॅलो, नमस्कार. आज मी तुम्हाला अक्षय तृतीयेबद्दल सांगणार आहे. तर या दिवशी लोक सोनं, घर, गाडी या गोष्टी विकत घेतात. या दिवशी नवीन वस्तूच्या खरेदीमुळे घरात भरभराटी राहते असं म्हटलं जातं. या दिवशी सोनं, घर, गाडी या गोष्टी सगळ्यांना घेणं शक्य नाही. तरी अशा काही गोष्टी आहेत ज्या या दिवशी खरेदी केल्यानंतर आपल्या घरात सुखसमृद्धी राहते. ज्या वस्तू तुम्ही सुद्धा घरी घेऊन येऊ शकतात आणि ज्या तुमच्या बजेटमध्येही असतील. म्हणूनच कोणत्या आहेत त्या वस्तू जाणून घेऊया. त्याआधी जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त असलेल्या अक्षय तृतीयेच्या दिवशी सोनं खरेदी केल्यास धनसंपत्तीचा क्षय होत नाही अशी भावना असते. परंतु सोन्याचे भाव पाहता ते सर्वसामान्यांना परवडणारे नाही. म्हणून पर्यायी आपण काय वस्तू आणाव्या हे पाहूया. यंदा अक्षय तृतीया दिनांक तीस एप्रिल बुधवार रोजी आहे. अक्षय तृतीयेला सर्वार्थ सिद्धी योग आहे. तर सगळ्यात पहिली वस्तू म्हणजे मातीचं भांडं. या दिवशी माठ, कुंडीसाठी माती किंवा मातीचा दिवा खरेदी करू शकतात. मातीचा माठ आणावा व त्याची पूजा करावी. माठाला कलशाचं स्वरूप मानलं जातं. त्यानंतर दुसरी महत्त्वाची वस्तू म्हणजे कापूस. या दिवशी कापूस विकत घेणंही शुभ मानलं जातं. यानंतर तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे पिवळी मोहरी. पिवळी मोहरी किंवा राई हिला सोन्याचा दर्जा दिला जातो. यापासून बनणारं तेल खूप गुणी मानलं जातं व आपल्या आरोग्याला श्रीमंती प्रदान करतं. म्हणून उत्तम आरोग्य मिळावं म्हणून या दिवशी पिवळी मोहरी खरेदी केली जाते. चौथी महत्त्वाची गोष्ट म्हणजे कवड्यांची माळ. देवीची कवड्यांची माळ या दिवशी खरेदी करणं शुभ मानलं जातं. याची पूजा करून तिजोरीत ठेवली की उत्पन्न वाढतं असं ज्योतिषशास्त्रात सांगितलेलं आहे. त्यामुळे तुम्ही कवड्यांची माळ देखील घेऊ शकतात. पाचवी गोष्ट म्हणजे तांब्या पितळीची भांडी. या दिवशी देवघरात वापरण्यासाठीचे तांब्या पितळीचे भांडे किंवा समई आपण खरेदी करू शकतो. तांब्या पितळीचे भांडे घेणंही या दिवशी शुभच मानलं जातं. सहावी गोष्ट म्हणजे खडे मीठ. समुद्रमंथनात लक्ष्मी पाठोपाठ मीठ बाहेर आलं होतं, म्हणून मिठालाही शुभ मानलं जातं. या दिवशी मीठ खरेदी करणं अत्यंत शुभ मानलं जातं. सोन्याचे भाव खूप असल्यामुळे सोनं प्रत्येकाला परवडणारं नाही. म्हणूनच पर्याय म्हणून आपण चांदीही खरेदी करू शकतो. चांदीचं नाणं घेणं या दिवशी शुभ मानलं जातं आणि या दिवशी चांदी खरेदी करून त्याची पूजा करावी असं म्हटलं जातं. अक्षय तृतीयेच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ नक्की शेअर करा.